गंगे, हातरून टाक.
टाकीत नाही.
गंगे.
टाकणार नाही, टाकणार नाही, टाकणार नाही.
तू हातरून टाकणारच नाही?
नाही टाकीत.
कसलंच हातरून टाकणार नाही?
नाही टाकीत.
ठीक आहे, मी टाकतो. मलाच गरज आहे विश्रांतीची. काय मंडळी, बरोबर ना? मंडळी, ह्या गंगीचं म्हणजे कसं आहे माहितीये का हो? रोज घालते शिव्या आणि एकादशीला गाते वव्या. आता तिला नीट म्हणलं होतं हातरून टाक तर टाकावं ना गपगुमान, तर नाही. उगं देवानं जीभ दिली आहे म्हणून नुसतं लाभ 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 करायचं सारखं आपलं चला घरात, चला घरात, काम कराय म्हणतोय मी. हा नाहीतर काय? धनी कुठे गेलता? धनी हे केलं का? धनी ते केलं का? धनी हे असंच का? धनी ते तसंच का? अरे नुसतं धनी धनी धनी. जरा म्हटलं थोडं अरे मला बी बोलू दे, तर म्हणती कसं काय बी गरज नाही, गप गुमान बसा तिथं. आता पण म्हटलं बोलावंच आपण, आणि घाबरतोय काय तिला? बघा आता इतका वेळ झालं मीच आपलं बोलतोय का नाही? आणि ही गंगी, ए गंगे, अरे गेली कुठं? हे असंच होतं बघा. ही सावळ्याची गंगी बी कुठं गायब होती काय बी कळत नाही. एकदाच काय ते गाढवाचं लगीन केलं आणि जी काय गायब झाली ती दिसलीच नाही की. म्हणून म्हटलं आज जरा ह्या गंगीचा शोधच घेतो. बरं, आपला ह्या व्हिडिओ सुरू असताना तुम्हाला जर माझी गंगी दिसली तर खाली ते कमेंट का काय तिथे सांगा बरं का नक्की, मी वाट बघतोय. बाकी आपण बघूच आता या व्हिडिओ की गंगी नेमकी गेली कुठं. तर मंडळी नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, gadhvache lagna या चित्रपटात ठसकेबाज पद्धतीने संवाद बोलून गंगीनं सगळ्या महाराष्ट्रात या गंगीने जेवढा धुमाकूळ घातला ना तो आजपर्यंत कायम आहे. आता हा सिनेमा आला आणि गाजला तो निव्वळ संवादासाठी. मात्र गंगू हे पात्र आणि तिचे डायलॉग्स इतके गाजले की आजही हे पात्र अमर झालेले असंच म्हणावं लागेल. मंडळी, चित्रपट सृष्टीत फार कमी वेळा एखाद्या महिला पात्राचं काम हे अजरामर होतं आणि त्यातलंच हे गंगूचं पात्र. आणि ह्या गंगूचं खरं नाव आहे rajshree landge. राजश्री या मूळच्या अहिल्यानगरच्या, उच्च शिक्षित आणि अभिनय सृष्टीत त्यांचा प्रवास देखील तितकाच प्रेरणादायक राहिलेला आहे. पण मंडळी, मधल्या काळात gadhvache lagna झाल्यानंतर ही गंगी काही दिसलीच नाही बघा, आणि तिचा शोध घेण्यासाठी आपला हा सगळा अट्टहास. मंडळी, समजा कोणतरी प्रवास करते किंवा घरीच आहे आणि त्यांनी काहीतरी कॉमेडी बघायची आहे तर त्यांचा पहिला प्रेफरन्स हा gadhvache lagna या सिनेमालाच आजकाल असतोय मंडळी. कारण सिनेमा म्हणजे चालती फिरती कॉमेडीची बुलेट ट्रेन. लोक हेराफेरी वगैरे हिंदी कॉमेडी सिनेमे पाहतात, पण मराठी प्रेक्षकांच्या मनात मात्र gadhvache lagna एका वेगळ्याच उंचीवर आहे आणि त्याचं कारण म्हणजे ही गंगू. भलेही rajshree landge यांचा हा दुसरा सिनेमा होता, पण त्यांनी ज्या ताकदीने गंगू हे पात्र साकारलं ते पाहून मंडळी कोणालाही वाटलं नाही की ह्या अभिनेत्रीचा हा पहिलाच लीड रोल आहे. त्यांचा अभिनय, खुसखुशीत संवाद आणि त्यातून उभं राहिलेलं पात्र हे सगळं प्रेक्षकांच्या मनात बसलं होतं. राजश्री यांच्या सिनेमासृष्टीतल्या प्रवासाची सुद्धा एक कमाल गोष्ट आहे. त्या सांगतात त्यांच्या वडिलांची सरकारी नोकरीमुळे सतत बदली व्हायची आणि त्यामुळे त्यांचं शिक्षण पुणे आणि अहिल्यानगर अशा वेगवेगळ्या ठिकाणी झालं आणि शिक्षण घेत असताना त्यांची अभिनय क्षेत्रात आवड निर्माण झाली. मात्र आधी शिक्षण मग अभिनय अशा घरच्यांच्या अटीमुळे पोस्ट ग्रॅज्युएशन करून त्यांनी पुढचं शिक्षण दिल्लीतून पूर्ण केलं आणि हे शिक्षण पूर्ण करत असताना त्यांनी आपली अभिनयाची आवडही जोपासली. सुरुवातीला नाथा पुरे आता या makarand anaspure सिनेमात त्यांनी आपल्या अभिनयाची बीज रोवली. त्या सिनेमात रोल छोटा होता, पण त्याचं फळ त्यांना पुढे Gadhvache Lagna या सिनेमाच्या माध्यमातून मिळालं. आणि त्यावेळी Gadhvache Lagna या सिनेमासाठी ऑडिशन सुरू होत्या. आपलं सिलेक्शन होईल का हा एकच प्रश्न त्यांना सतावत होता. दरम्यान कोणतंही फिल्मी बॅकग्राऊंड नाहीये, ओळखी नाहीयेत, शक्ती लावणारा मागं कोणी नाहीये. पण त्याच वेळी त्यांचे मित्र म्हणाले जा, तरी सुद्धा त्या संकोचल्या. makarand anaspure त्यांना स्वतः आग्रह केला होता. सिनेमात आधी एक मोठी अभिनेत्री फायनल झाली होती, तरी निर्मात्यांनी राजश्रीचा आवाज रेकॉर्ड केला होता आणि तो ते सतत ऐकत होते. आणि त्यांच्या लक्षात असं आलं की गंगी या पात्रासाठी राजश्री यांच्यापेक्षा बेटर ऑप्शन दुसरा कुठलाच नाहीये. आणि मग काय, शेवटी त्यांचं सिलेक्शन झालं. राजश्री सांगतात, मुख्य भूमिका makarand anaspure करतायत हे कळल्यावर मी आणखीन आत्मविश्वासाने काम केलं, ज्याचा रिझल्ट आज आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. हा रोल देण्यात makarand अनासपुरेंचाही सहभाग होता असं त्या सांगतात. आणि त्यानंतर वगनाट्य सम्राट दादू इंदुरीकर यांच्या वगनाट्यावरून हा सिनेमा बनवत असल्यानं तेही मोठं धनुष्य पेलायचं होतंच. राजश्री सांगतात की यामुळे makarand anaspure यांनी त्यांनी ठरवलं की हा विषय इतका महत्वाचा आहे तर तो त्याच लेवलने न्यायचा. आणि त्यानंतर गंगी हे पात्र त्यांनी साकारलं व आज गंगी हे पात्र अजरामर झालेलं आहे. कॉलेजचे पोरगा असू द्या नाहीतर घरातलं कोणी, गंगीच्या डायलॉगवर लोक खळखळून हसतात. गंगे हातरून टाक, टाकत नाही जा, ठीक आहे मी टाकतो, यासारखे सहज असणारे संवाद सुद्धा हास्याचा स्फोट घडवतात. अगदी अभिनेत्री रंजनाच्या पात्रावरून गंगीचं पात्र ग्रामीण ठसकेबाजात बनवलं होतं, यामुळे हे पात्र भरपूर गाजलं. उच्च शिक्षित असणाऱ्या rajshree landge यांच्या घरचं बॅकग्राऊंड हे सामाजिक तसेच राजकीय सुद्धा आहे. त्यांचे आजोबा कर्मवीर मारुतराव लांडगे असतील किंवा वडील असतील, त्यांनी खूप निस्वार्थीपणे सामाजिक कामे केल्याचं त्या सांगतात. त्यामुळे अशा बॅकग्राऊंडमधून येताना त्या थेट सिनेमामध्ये येतात आणि गंगीसारखं टोटल त्यांच्या पर्सनॅलिटीच्या विरुद्ध पात्र त्या गाजवून सुद्धा दाखवतात आणि यामुळे त्यांचं कौतुक सगळ्यांनी केलं होतं. यात सिनेमा इंडस्ट्रीत नाव बदलून अनेकांनी नवे नाव दिलेले आहे, मात्र राजश्री सांगतात की मला माझं नाव बदलायचंच नाहीये. rajshree landge हे नाव भलेही सिनेमा क्षेत्रातले वाटत नसेल, मात्र तेच नाव मी वापरेन, कारण ज्या क्षेत्रात माझ्या आजोबांनी वडिलांनी काम केलं त्या सामाजिक क्षेत्रातून मी येते आणि त्या आजोबांची नात म्हणून मला हे नाव बदलायचंच नाहीये. मला सिनेमा क्षेत्रातील जे लोक भेटतात त्यांना मी गंगूच वाटते, पण जे कमर्शियली भेटतात त्यांना मी rajshree landge आहे. मंडळी, गंगीने उर्फ rajshree landge यांनी फक्त अभिनयच नाही तर सिनेमा प्रोड्यूसही केलेला आहे. सिटीजन नावाचा एक सिनेमा त्यांनी प्रोड्यूस केला होता. आणि मंडळी, त्या फक्त सिनेमाचेच त्या काम करत नाहीये, तर त्या सामाजिक उपक्रम सुद्धा राबवत असतात आणि त्यामुळे त्यांना 2021ला भारत गौरव पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं होतं. त्या सामाजिक कार्य करत असतात, यामुळे सिनेमा आणि सामाजिक कार्य या दोन्ही गोष्टी त्या पाहतात. अनेकदा कितीतरी सिनेमे करून मग अनेकांनी त्यात केलेल्या भूमिका या अजरामर ठरतात. मात्र rajshree landge यांनी पहिल्याच प्रयत्नात जे काम केले ते पाहता गंगीचं पात्र अजरामरच झालेलं आहे. एकीकडे सोशल वर्क आणि दुसरीकडे सिनेमा, यामुळे भलेही त्या सध्या सिनेमा तशा कमी काम करत असल्या तरी पुन्हा एकदा त्यांनी सिनेमात यावं असं सगळ्या प्रेक्षकांचंच म्हणणं आहे. बाकी मंडळी, तुम्हाला rajshree landge अर्थात गंगीच्या या एकूण प्रवासाबद्दल काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. तसेच विशेष भारीला आपल्या सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.